हाय रिया. हाय हाय. बोला रामकृष्ण हरी, जय मल्हार. सर्वांचं स्वागत आहे आपल्या मेंढपाळ धनगर या लाईव्हमध्ये. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले. कमेंट करा, चला लाईक करा. थोडा वेळेस आपली लाईव्ह एक 10-15 मिनटं. बोला पटापट, चला पटापट कमेंट करा.
सीसीला आहेत 8 जण. बोला सर्वांनी लाईव्हला लाईक कमेंट करा. रामकृष्ण हरी. कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. जय मल्हार, जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बघा आपल्या मेंढ्या चरत आहे तिथं, पाणी पाजलेत आणि इथं थांबल्यात. थोड्यासं हिरवं गवत आहे इथं. गाय पण आहे बसली तिथं. काही अजून वर पाण्यापाशीच उभे आहेत, काही आल्यात खाली. चालले चरायचं काम. राहुल दादा म्हणत आहेत लाईक डन. गोल गोल फिरत आहे. जरा रेंज प्रॉब्लेमच झाला होता. बोला रामकृष्ण. 6 लाईक झाली. एक फोन पण आलता केला होता, मला कळलं पण नाही <laughs> कमेंट आलेल्या. बोला सर बोला. राधे राधे. Like done. Ramakrishna Hari. चला 6 लाईक पण झाले, समजलंच नाही. ननंदबाईंचा फोन आला होता आणि मग आवाज बंद केला होता. भालेराव दादा, राहुल दादा, राज दादा, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. बाळूदादा भिसे बोला आता कमेंट करा. चला एक 10 मिनिटच लाईव्ह आहे माझी पण जरा बकरांची तारमुळेच आहे. होड कमेंट करा, चला लाईक करा, छान छान कमेंट करा. रामकृष्ण हरी. सर्वांचं स्वागत आहे मेंढपाळ धनगर या लाईव्हमध्ये. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. हाय या. बोला कोणी सिसीला कमेंट थांबल्यात का काय ते पण समजत नाही. कमेंट टाका कोणीतरी. राहुल दादा, भालेराव दादा आहे, राज दादा बोला. बकरं थांबले तिथं, पाणी आहे पाण्यापाशी थोड्या वेळ तर जावं लागेल हळूहळू आपलं शेताकडं. जिथं आपली बकरं बसायला आहे कांद्याची पाती चारायला तिथं जावं लागते. पण पाण्यामुळं बकरं इकडं लांब आणावं लागते. चांगले 3-4 किलोमीटर म्हटलं तरी चालेल. 3 किलोमीटर तर नक्कीच पाण्यावर आणावं लागते. चांगलं पाणी इथं इथं हे पण पाणी, खालून पण पाणी त्याच्या. इकडं थांबा, त्यात पाणी बिनी पण पेतात बकरं आपले.
बोला पटापट. सीसीला कोणी? चला कमेंट टाका, चला पटकन, नाहीतर लाईव्ह बंद करायला. कमेंट येत नसले तर मग लाईव्ह चालू ठेवून पण काही उपयोग नाही होणार. बोला, सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. चला बोला, नाही तर लाईव्ह बंद करायला मला. काय होते, कमेंट नाही आल्या का? बसण्यापेक्षा नाही का लाईव्ह बंद केलेलीच परवडते. 6 लाईक झाले, चला बास. जय मल्हार, जय बाळूमामा. कोणी सीसीला कमेंट करून बघा, चला कमेंट येत आहेत का नाही. होडा. हाय. 7 लाईक केले कुणीतरी, 7 लाईक केले. चला कुणी केले बघू. हाय. शिव पार्वतीच्या लाडक्या बाळा. अरे बापरे, बुलेट वहिनी बोला ना. मी तुम्ही केलं का? <laughs> चालते. काय झालं, लाईव्ह चालू केली आणि मधल्या नंतर बाईंचा फोन आला, मग आवाज बंद करून त्यांच्यासोबत बोलत होते, तर 6 लाईक पण होऊन गेले ना, आता कमेंट पण येईनात. म्हटलं चला मग आता बंद करावं. काय चाललंय बुलेट? रानात आहे का घरी? मी आहे रानात. जेवल्या का तुम्ही बुलेट? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी. जय बाळूमामा. आज घरी आहे. लाईक केले आगरीताईंनी, लाईक केले हर्षलीताई. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आज घरीच आहेत. नमस्कार ताई, नमस्कार.
जेवले का? हो, जेवले मी. बुलेट हे काय म्हणतायत? चव्हाण. बुलेट आहे का गेल्या? आगरीताई नमस्कार. गरीबाचं उद्यापासून कामावर जाणार आहे. लाईव्हला वेळ भेटला तरी येईन, नाही तरी संध्याकाळी दिवसभर नाही. चलतंय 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 चलतंय. ओके ओके बुलेट, चालतंय. मला पण कुठं वेळ भेटतोय सध्या लाईव्ह घ्यायला. मी आता उगाच बकरं इथं पाण्यापाशी थांबले 10 मिनटं, तेवढ्याच टायमिंगमध्ये लाईव्ह घेणार आणि बंद करून टाकणार. मग माझी पण सध्या लय धावपळ चालू आहे ग बुलेट, मला पण वेळ नाही आहे. संध्याकाळचंच मी पण लाईव्ह घेत जाणार आहे. गरीबाचं लेकरू नमस्कार, स्वागत आहे तुमचं. जेवले का तुम्ही? हर्षलीताई कशा आहात? स्वागत. भरतदादा आहेत ते काय नाही तुम्हाला, ते म्हणतात भरतदादा आहे मी. हो का? चालतंय चालतंय. हे हाय या. मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त आहेत हर्षलीताई. जेवण केलं का तुम्ही? हाय या. मी आहे रानामध्ये. आता रानात म्हटल्यावर काय बुलेटला माहिती आहे कसं असतंय रानामध्ये. असंच रानात आपल्या बकरां पाठीमागे आहे. आज सगळे काम करून घेते, घरचे दळण वगैरे कामातच आहे. मोबाईल चार्जिंगला लावला होता. बर बर चालतंय बुलेट. हाय या. सगळं आवरून घ्या घरचं व्यवस्थित, दळणं वगैरे. चला 10 लाईक होऊन जाऊ दे, 10 मिनिटच लाईव्ह आहे. आगरीताई जेवलात का? काय खाल्ले आज? बुलेट काय खाल्लं आज? बुलेट सकाळचा व्हिडिओ बघितला का माझा? सकाळी एक व्हिडिओ टाकलाय, बघितला का? त्यांच्या त्यांच्या आयडीचे नाव तसं आहे. हो का? चालतंय चालतंय चालतंय, काय हरकत नाही. 9 नंबर लाईक डन. धन्यवाद दादा. बुलेट म्हणत आहेत गरीबाचे लेकरू नमस्कार. आपले ते तेजस दादा आहेत. हाय या. तेजस दादा झालं का जेवण? Hello hello. Tejas दादा गरीबाचं लेकरू. हो ना. चला एक लाईक होऊन जाऊ द्या. नमस्कार राणीताई, गरीबाचं लेकरूंकडून म्हणजे आपल्या तेजस दादांकडून नमस्कार आहे बुलेट तुम्हाला. जेवणार आहे आत्ता का हो एवढं लवकर लेट? मी जेवले आज, शेवग्याची भाजी आणि बाजरीची भाकर खाल्ली. हाय या. काम आवरता आवरता वेळच नाही भेटला का? चला एक लाईक करा पटकन कोणीतरी, म्हणजे 10 लाईक होऊन जातील लाईव्ह चालू केल्या सरसं नाही का?
लेट नाही, चार टाईम आहे. हो, चौथा टाईम आहे. हो हो का? बोला, बुलेट हसत आहे. तुम्हाला नाही, मी बुलेटला आता कामामुळं वेळ पण नसन भेटत जेवायला हो. अवघड बुलेट खाऊ. बुलेट चौथा टाईम आहे का? चला एक लाईक करा पटकन. हो ना. जाऊ द्या, खाऊ द्या, कामं पण तेवढेच करावं लागतात महिलांना. पुरुष वर्गांना काय, उठले का आंघोळ केली का झालं आवरलं. महिलांना सगळंच करावं लागतंय, त्यामुळं खाल्लं पण पाहिजे. पण तसं नसतंय, अगोदर महिलांनी करायचं सगळं आदबून सादबून, मग त्यांना द्यायचं, सगळ्यांच्या नंतरच आम्ही खायचं, असं असतंय तेजस दादा. खरं आम्ही अगोदर खाल्लं पाहिजे सगळं. नाही हो, दुसरा कामात होती. <laughs> हा ना, मग मला कळालं होतं. निमित आहे ते आले तर बरं होईन. चला, मी एकटी बकराकडं बुलेट. वहिनी चला बाय, आता गुरांचा खायला वगैरे करते. बरं बरं, चालतंय चालतंय. मला नाही कळालं लेकरू, तुम्ही काय म्हणताय. तुम्हाला सांगितले माझ्या लाईव्हवर आल्यावर मराठी करत जा जर मग मोबाईल तुमचा लई मोठे कमेंट केल्यावर मला नाही काही कळत तुम्ही काय म्हणताय ते. हसा किती हसायचे ते. झालंय काय, चालतंय चालतंय, जाऊ द्या. मग काय, मग बरं झालं. चला थोडा वेळ पाण्यापाशी बकरं आणली होती, दुपारी पण नव्हती लाईव्ह घेतली ताई, लई चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे सध्या, त्यामुळं बरं झालं. चला 10 तर 10, संध्याकाळचं तर आपले रेग्युलर लाईव्ह असतेच मग परत, आहे की नाही. चला मग बाय सर्वांना, गरीबाचं लेकरू बुलेट. तुम्हीच दोघं आलेत, अगोदर येऊन गेलेत हर्षली ताई. बाय बाय सर्वांना, रामकृष्ण हरी. शुभ दिवस जाऊ आज सर्वांना. ते म्हणतात बोला पुंडलिकावर <laughs> श्री ज्ञानदेव तुकाराम. हो का? बोला पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. बुलेट म्हणतायत वहिनी बया डोक्याला हात लावलाय. हा, तुम्हाला जेवायचं होतं म्हणून श्लोक म्हटले का? चालतंय चालतंय. अगं नाही कळलं मला बुलेट, तुम्ही आहे ना कळायला.
गरीबाचं लेकरू लय बोलतंय नाही का बुलेट? <laughs> लेकरू गरीबाचं आहे पण बोलतंय लय भारी आहे की नाही इंग्लिश? बाय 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 ताई, घे जेवण करून, संध्याकाळी या परत भेटायला. चला बाय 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 दादा, बाय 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 बाय. चला काळजी घ्या, संध्याकाळी या भेटायला. गरिबांना भेटायला या, गरीबाचं लेकरू संध्याकाळी. मी पण बायच करते सर्वांना. बाय बाय, शुभ सायंकाळ. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांगले. होड.